Nashik रोडला गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद निमित्त विभागामध्ये शांतता आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं. हा रूट मार्च भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बिटको चौक, महात्मा गांधी पुतळा, देवळाली गाव, छत्रपती मैदान, देवळाली गाव या मार्गावर पार पडला. यावेळी नागरिकांमध्ये शांतता आणि सुरक्षेचा संदेश देण्यात आला. रूट मार्चमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, त्याचबरोबर उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ उपस्थित होते. यासोबतच यासोबतच दहा A P I, P S I, R S P या पथकाचे वीस पोलीस अंमलदार, एस आर पी एफ प्लुटनचे एक अधिकारी आणि वीस पोलीस अंमलदार, पंचेचाळीस पोलीस कर्मचारी आणि पन्नास होमगार्ड यांचा सहभाग होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.